एक कसं नाही? ठीक आहे, मी थांबतो.
पॉम्पलेट हातात धरा म्हणून, पॉम्पलेट हातात धरून गोष्ट.
पॉम्पलेट घेऊन एकदा घोषणा द्या. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. मी
नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. टपावाढीच्या प्रश्नासाठी मराठ्यांचे तारणहार मनोज जरांगे पाटील यांना साकडे, शिक्षकांनी केली आंतरवाली सराटीची मोहीम फत्ते. औरंगाबाद विभागातील सुमारे दोनशेहून अधिक शिक्षकांनी टपावाढीच्या प्रश्नासाठी मराठ्यांचे तारणहार मनोजदादा जरांगे पाटील यांना साकडे घातले आहे. शिक्षकांनी आंतरवाली सराटीची मोहीम फत्ते केली आहे, अशी माहिती शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक खंडेराव जगदाळे यांनी न्यूज प्रारंभशी बोलताना दिली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः शिक्षकांना संबोधित केले आहे. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार व शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत फोनवरून बातचीत केली आहे. जरांगे पाटलांची शिष्टाई फळाला येण्याची आता शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बुधवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व जरांगे पाटील यांच्या काही प्रतिनिधींसह महत्त्वाची बैठक होणार आहे, अशी माहिती ज्ञानेश चव्हाण यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे दिली आहे. दरम्यान सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून मोठ्या संख्येने शिक्षकांनी आझाद मैदानावरती उपस्थित राहावे असे आवाहन ज्ञानेश चव्हाण यांनी केले आहे. आंदोलन यशाच्या अगदी जवळ आले आहे. सोमवारी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जर वीस हजार शिक्षकांची उपस्थिती दिसली तर त्या ठिकाणी स्वतः जरांगे साहेब मैदानात येऊ शकतात, अशी माहिती ज्ञानेश पाटील यांनी यावेळी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील एका कार्यक्रमात बोलताना शाळांच्या प्रश्नाबाबत लवकरच सविस्तर बैठक लावू असे सांगितले होते. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दालनात हा विषय गेल्याने व मनोज जरांगे पाटील सोबत असल्याने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच टप्पा वाढ मिळणार हे मात्र नक्की.
तो मी आता प्रत्येक वर्षी करायचा प्रयत्न करतोय, असंही दादाला त्यांनी फोनवर सांगितलं. आणि दादाच्या वतीने आदरणीय चंद्रकांतजी.
अरे नको बाबा.
दादा उभा राहा दिसून. हा वरती बसा वरती. ओ पाटील सर ऊपर बैठो.
मग पाय ताट त्यामुळे मला नाही बस. परवा दिवशी रायगड उतरला, मग पाय सरळ झाला, मग वाकडाच व्हायना. त्रेसष्ट हजार विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, सॉरी शिक्षकांचा आणि शाळांचा, मराठी शाळांचा. त्याबाबत आता दीपक केसरकर साहेबांशी त्यावर चर्चा झाली. त्यांनी मला समजून सांगितलं, वीसचं चाळीसवर, चाळीसचं साठवर, ऐंशीवर कसं न्यायचंय याबद्दल समजून सांगितलं. नेतो नाही म्हणले.